ताई ताई तुमचं नाव सांगाल का?
नमस्कार. माझं नाव विद्या जोशी, आरवली कलेक्शन्स. माझा नंबर आहे nine eight double three five nine zero two nine two. या गोधड्या आहेत.
अच्छा, ही गोदडी आहे का?
हा.
डायरेक्ट रेडीमेड आहे का? शिवून दिलेली.
हो हो हो, मशीन वॉश करू शकता हे.
कितीपर्यंत पडते? अच्छा, हे मशीन वॉशेबल आहे का?
मशीन वॉशेबल आहे आणि मध्ये सुद्धा ह्याला हे बघा, तुम्ही बघू शकता.
वाव. अच्छा, बारीक शिलाई केलेली आहे सर्व.
म्हणजे मधलं जो फ्लॅनलची शीट आहे ती व्यवस्थित राहील त्याच्यामध्ये.
ओके ओके, याची कॉस्टिंग काय असते ताई?
ही फक्त पंधराशे रुपये.
अच्छा, ही किती बाई कितीची असं सांगाल का?
साडेसात बाय नऊ.
साडेसात बाई नऊ ची. अजून जसं पाहिजे तसं बनवून भेटेल का?
बनवून, हो हो, सिंगल मध्ये पण मिळेल डबल.
ओके, म्हणजे कस्टमर डिमांड असं बनवून भेटू शकतं. ओके
आणि त्याच्यामध्ये हा एक अजून एक पॅटर्न आहे. हे पूर्ण हँडमेड आहे ना. त्याच्यामध्ये गोधडी वर्क तुम्ही बघू शकता, चौकोन चौकोन हे करून बोथ साइड वेगवेगळं डिझाईन येईल.
ओके ओके. अच्छा, डबल शेड मध्ये येणार.
हा,
ओके, फ्रंटला एक वेगळी आणि बॅकला वेगळी येणार.
याच्यातही सिंगल डबल दोन्ही मिळतील.
ओके, ही किती साईजची ताई?
याची रेंज साधारण ही पण साडेसात बाय नऊ.
साडेसात बाई नऊ चीच आहे ना?
ही साधारण तीन हजारापर्यंत आहे डबलची, कारण या हँडमेड आहे.
अच्छा, डबलची साडेतीन. ओके, आणि दुसरं अजून अजून दुसरं काही तुझ्याकडे प्रोडक्ट्स आहेत का?
या आपण मशीन मध्ये धुवू शकता. बाकी बेडशीट्स वगैरे आहेत आपल्याकडे.
ओके, प्युअर कॉटन आहेत का आपल्याकडे?
त्याच्यानंतर सगळं प्युअर कॉटन आहे.
ओके, सर्व प्युअर कॉटन मध्ये ना.
आणि हे असे नवीन ब्लॉक प्रिंटचे रुमाल आहेत.
ओके, वाव, खूप सुंदर एकदम.
हे बाहेर नाही मिळणार दुकानांमधनं तुम्हाला कुठेही. हे आपण बनवून घेतो.
ओके, ह्याची कॉस्टिंग?
हे हंड्रेड इच.
एक रुमाल हंड्रेड रुपीज. अरे वा, खूप सुंदर. तर बघू शकता ताईंकडे बेडशीट वगैरे खूप सुंदर सुंदर अशा डिझाईनचे तुम्हाला पाहिजे असेल, जर ऑनलाईन मागवायचं असेल ना तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता.
किमती फक्त कोणतीही बेडशीट हजार रुपयाला आहे फक्त.
अच्छा, कुठलीही बेडशीट घ्या. आणि डबल एच आहे की single?
Double double पूर्ण किंग साईज बेडशीट्स आहे with दोन pillow covers, pure cotton मध्ये, कोणतीही हजार.
double H आहे. Okay okay ओके
आणि या ज्या वर्क मधल्या आहेत, पॅच वर्क आहे, ब्लॉक प्रिंट आहे, या कुठलीही पंधराशे.
ओके. अच्छा, यात कुठलीही घ्या पंधराशे रुपयाला.
कुठलीही पंधराशे. याच्यात कुठलीही घ्या हजार रुपये.
तर बघू शकता या ब्लॉक प्रिंटच्या केलेल्या आहेत, ह्या तुम्हाला भेटणार आहेत पंधराशे रुपयाला आहेत. आणि ह्या ज्या तुम्हाला ताईने दाखवल्या ह्या हजार रुपयाला डबल बेडशीट मध्ये येणार आहे तुम्हाला आणि प्युअर कॉटन मध्ये आहे. ताईंचा नंबर मी स्क्रीनवर देते, ताईंच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन मागू शकता. ताई, तुमचा एकदा पुन्हा नंबर सांग ना मला.
Online nine eight double three five nine zero two nine two, Vidya Joshi, Aravali collections.
Okay okay, thank you, thank you ताई.